शिकवून तिच्या पायावर उभं करत असेल तर ते सासऱ्याला आणि ते नवऱ्याला आवडेल की नाही माहीत नाही. त्याच्यामुळं लक्षात घ्या की महिला म्हणजे महिला जर पुरुषांपेक्षा वरचढ ठरू लागली तर त्या तिला जगू देत नाहीत असं तुम्हाला म्हणायचं आहे, है की नाही? कुठल्याही क्षेत्रामध्ये. तसं तर पुरुषा पुरुषांमध्ये सुद्धा ही गळे कापू स्पर्धा असतेच, महिला महिलांमध्ये सुद्धा असते आणि मग पुरुष आणि महिलांमध्ये पण ही स्पर्धा असते. पण आपण माणूस म्हणून त्या स्पर्धेमध्ये उतरायचं, पण एवढं करायचं की आपण वाईट मार्गाने छक्के पंजे नाही खेळायचे. लढाई आपली सरळ सरळ असली पाहिजे. म्हणजे एखादा पुरुष जर चांगलं काम करत असेल तर आपण त्याला सहकार्य करूया, पण एखादा पुरुष जर वाईट काम करत असेल तर आपण त्याला सहकार्य देणं थांबवलं पाहिजे. हे स्त्रियांच्या बाबतीत पण आहे. एखादी स्त्री जर चांगलं काम करत असेल तर पुरुषांनी आणि स्त्रियांनी दोघांनीही त्याला सहकार्य केलं पाहिजे. ह्या अशा गोष्टी आहेत की याचा इतिहास लिहिला जात नाही, कोर्ट कचेऱ्या होत नाहीत, साक्ष होत नाही, पण त्या गोष्टी आपल्या आतमध्ये रुजत रुजत जाऊन ना कधीतरी अशी पश्चातापाची वेळ येते की पश्चाताप होतो. मी जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक होते, एकच मिनिटात सांगते, आणि माझ्या वर्षानुवर्ष टाचनवह्या चोरीला गेल्या, म्हणजे शेवटच्या टप्प्यात जायच्या. आणि मला ज्यांच्यावर संशय होता त्या खूप सिनियर मॅडम होत्या, मी त्यांचं नाव नव्हते घेऊ शकत. आणि अचानक सुट्ट्यांमध्ये त्यांची बदली झाली, त्यांच्याकडे लायब्ररी होती, ती लायब्ररी माझ्याकडे आली. लायब्ररीच्या पुस्तकांमध्ये माझ्या सगळ्या वह्या सापडल्या. मी त्यांना एकही शब्द बोलले नाही, पण माझ्या दुसऱ्या सहकार्यांनी त्यांना कळवलं की मॅडमच्या वह्या त्यांना सापडल्या. त्या मॅडमनी घरी येऊन माझी माफी मागितली होती. त्याच्यामुळं असं काही होतं, पण त्याला प्रत्येक वेळी उत्तर नका देऊ, संघर्ष नका करू. अशा वेळी संवेदनशीलतेनं घ्या, हे दिवस पण जातात. स्त्रियांनी, आपण स्त्री आहोत म्हणून असं होत आहे असं नाही, त्या स्पर्धेत एकदा तुम्ही गेलात की स्त्री पुरुष हा भेद गळून पडतो, तुम्ही स्पर्धक होता. त्याच्यामुळं आपण आपल्या वर्तुळ
है ना? आणि मग खूप कंटाळवाणं होईल, पण मॅडम सुद्धा तुमच्यापेक्षा त्या मॅडम आहेत आणि त्यांनी सुद्धा हे हेरलंय की हे सगळे जेवण करून आलेले आहेत आणि म्हणून यांना झोपू द्यायचं नाही. पण जो आपल्याला मेसेज द्यायचा आहे, जो संदेश आपल्याला पोचवायचा आहे, तो संदेश पोचला पाहिजे. महिला व्यक्त झाली पाहिजे, ती बोलली पाहिजे, मग ती गाण्यातून असेल, उखाण्यातून असेल किंवा इतर मार्गातून असेल. जे प्रयोग मॅडमनी गेल्या 2 तासामध्ये आपल्यासोबत केलेले आहेत, या प्रयोगाची फलश्रुती म्हणून जसे की आपले 2 वर्ग झालेले आहेत, एक माझ्या डावीकडचा आहे, एक माझ्या उजवीकडचा आहे. तर मी प्रतिक्रियाच्या संदर्भामध्ये की आत्ताचं जे आपलं सत्र आहे, हे सत्र आपल्याला कसं वाटलं, अगदी 1 मिनिटाच्या आत या गटाकडून एक प्रतिनिधी कोणीतरी बोलावं आणि या गटाकडून सुद्धा एका प्रतिनिधीने कोणीतरी आपलं मत मांडावं अशी मी विनंती करते.
एक मिनिट.
अतिशय दर्जेदार आणि चांगलं होतं. कारण स्त्री ही कशी जगली पाहिजे, स्त्री ही स्वतःवर प्रेम केली पाहिजे, स्त्री स्वतःच आपण आपल्याला कमी न लेखता आपण कुठंतरी या सगळ्या बेड्या ज्या आहेत या बेड्या पूर्ण बाजूला सारून आपण आपलं जीवन कसं आनंदी जगता येईल या माध्यमातून बरुरे मॅडम अतिशय सुंदर छान हसत खेळत अतिशय म्हणजे मला तर शब्द नाहीत इतकं स्त्री शक्ती, स्त्रीचा जागर झाला पाहिजे. आज स्त्री कोणकोणत्या पदावर गेलेल्या आहेत, कुठल्या कुठल्या मोठमोठ्या आज खरंच घर सांभाळून आज मोठमोठ्या क्षेत्रामध्ये त्यांचं नाव लौकिक आहे. आणि खरंच स्त्री जिद्दी असते, खरंच स्त्री मायाळू असते, खरंच स्त्री एक तिच्यामध्ये इतकं मोठं संयमाचं आणि एवढं पाखराचा संसार त्याला फांदीचा आधार, तसं घरकुल बांधूया स्वर्ग घरात आणूया, तसं घरकुल बांधूया स्वर्ग घरात आणूया, दोन पाखराचा संसार त्याला फांदीचा आधार, थकू भागून येशील मला दारात बघशील, थकू भागून येशील मला दारात बघशील, शिन वाटून घेऊया घेऊया, दोन पाखराचा संसार त्याला फांदीचा आधार, दोन पाखराचा संसार त्याला फांदीचा.
या सत्रामध्ये म्हणजे गेले 2 तास कसे गेले खरंच कळलं नाही. आणि म्हणजे मॅडमनं जे सांगितलं आपल्याला खरंच म्हणजे स्त्री पुरुष म्हणजे एकमेकांशी स्पर्धक होण्यापेक्षा आपण स्त्री आणि पुरुष दोन्हीही महत्त्वाचे आहेत. तर आपण एकमेकांचा सन्मान करून आणि एकमेकांना म्हणजे कोण श्रेष्ठ किंवा कोण कनिष्ठ अशापेक्षा दोन्ही कसे समान आहेत आणि दोघांचीही गरज म्हणजे निसर्गाला म्हणा किंवा या आपल्या पृथ्वीला आहे. आणि खरंच म्हणजे मॅडमचा अभ्यास, मी मॅडमला मगाशीच विचारलं की मॅडम एवढं वाचन तुम्ही कसं करता, कारण बरोबर आहे सगळ्यांना आपल्याला म्हणजे भरपूर कामं आहेत. आता मॅडम हे जॉब करतात, त्यातूनही वेळ काढणं आणि वाचन म्हणजे त्यांचा जो अभ्यास आहे किंवा त्यांचं जे ज्ञान आहे खरंच म्हणजे त्यांच्या चेहऱ्याकडे बघूनच आपल्याला लक्षात येतं. आणि आपण सर्वांनी हे सत्र खूप मला असं वाटतं की आनंदमयी वातावरणात आपण सर्वांनी एन्जॉय केलेलं आहे. आणि सर्व मुलींनी मॅडमनी जो संदेश दिलेला आहे तो संदेश खरंच आत्मसात करूया. आणि वाचन, अभिजात वाङ्मय, खरंच म्हणजे आपलं वाङ्मय एवढं आता
3, 4, अजून मोठ्याने म्हणायचंय, हसायचंय. पुढे. 4, 4, 5, 5. सर्वांचे.